नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
ताईला इथे सर्वांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि आपण पाहतच आहात आज एवढा मोठा जमाव इथे जमलेला आहे. बहुतेक सर्व महिला वगैरे भरपूर आलेले आहेत आणि आम्हाला हे पाहिल्यानंतर बरं वाटतंय की अक्षताताईच्या न्यायासाठी एवढी लोकं खाली उतरलेली आहेत. कुठेतरी हा प्रकार दबवला जात असेल असं आम्हाला सतत वाटत होतं की एवढे दिवस झाले मुंबईत कुठेच काही आवाज दिसत नव्हता आम्हाला आणि हे सगळं काय चाललंय का? हे प्रकरण दबवणं चाललंय का? महाराष्ट्राचं पण युपी बिहार करायचंय की यांना? आम्ही हे सहन करून घेणार नाही. अक्षदाला न्याय हा मिळालाच पाहिजे. काही उरणचे कार्यकर्ते येऊन मला भेटलेत आणि त्यांचंही असं मत आहे की काल असा असा प्रकार इथेही घडलेला आहे. असं जर महाराष्ट्रात सर्रास प्रकार घडत राहिले तर आम्ही शांत बसायचं का? शासन करतंय काय? शासनाने यात पुढाकार घेऊन या महिलेला न्याय मिळालाच पाहिजे आणि हा अत्याचार अन्याय हे थांबलेच पाहिजेत, नाहीतर आम्ही प्रतिकार, आमचा आवाज असा बंद कराल, माईक बंद करा म्हणून सांगाल, आमच्या गाड्या आत येऊ देणार नाहीत, बाहेरच थांबवाल. शासनाने हे जे काही चालवलेलं आहे ते खपवून घेतलं जाणार नाही. आमचा आवाज हा असाच वाढत राहील, माईक नसला तरी आवाज वाढत राहील. आज माझी पासष्टी ओलांडलेली बाई आहे मी, तरी मी एवढ्या धावाने इथपर्यंत आलेली आहे. आम्ही काही झालं तरी अक्षदाला न्याय हा मिळालाच पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. ते फास्ट ट्रॅकवर घ्यायचं काही दिसत नाही आम्हाला. खरं तर हा डोमेस्टिक व्हायलन्समधून घडलेला प्रकार आहे. दाखवताय जे आरोपी त्यांचंही आम्हाला पूर्णपणे माहिती काही मिळत नाहीये. सी सी टी व्ही कॅमेरे उपलब्ध नाहीयेत. तिच्या पालकांना तरी दाखवा ना कोण आहेत आरोपी, काय चाललंय, बंद कसे काय होऊ शकतात?
पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे बंद कसे काय होऊ शकतात?
हे प्रकरण दडपणं चाललेलं आहे आणि हे प्रकरण दडपू द्यायचं नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
डायघर पोलीस स्टेशनवाल्यांनी केलं काय एवढे दिवस?
अक्षदाला न्याय मिळालं.
सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत कुठे?
आम्ही डायघर पोलीस स्टेशनलाही भेटलो होतो, ते म्हणतात सी सी टी व्ही camera अशा अशा प्रकारे त्यांनी बंद केलेले आहेत वगैरे.
एकत्र पंधरा सीसीटीव्ही कॅमेरे बंद कसे होऊ शकतात?
आणि आम्हाला हेच म्हणायचं आहे की कुठेतरी ही गोष्ट जी दबवली जाते ती दबवली जाऊ देणार नाही. तसंच राहतील. शासन जर असं प्रकरण दबवत राहतील तर हे प्रकार आणखीन आणखीन घडत जातील. आज अक्षदाच्या कुटुंबावर ही पाळी आलेली आहे, उद्या आपल्याही असू शकते आणि म्हणून आम्ही थांबणार नाही आहोत. आम्हाला अक्षदाला न्याय हा मिळालाच पाहिजे, त्यासाठी आम्ही प्रतिकारासाठी उभे राहणार आहोत.
ते इथं हजर झालेले आहेत. आमच्या अक्षताताईला श्रद्धांजली आणि ना न्याय मिळाला पाहिजे म्हणून सर्व बांधव आणि महिला इथं उपस्थित झालेले आहे. पण महिलांना बोलू द्यायला पाहिजे तर महिलांचे आवाज दाबतात का? महिलाला महिलावर अन्याय झाला तर महिलांना बोलू नाही का? माझं एवढंच सांगणं आहे की अक्षताताई अक्षताताईला न्याय भेटलाच पाहिजे. नाही जर न्याय भेटला तर आमचे गृहमंत्री अ, फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि पवार साहेब यांना माझं सांगणं आहे की दोन ते अडीच महिन्यात जर फाशी नाही झाली तर आम्ही महिला रोडवर उतरू. अरे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे.